कोदाळी येथील माऊली देवळाच्या इथे आज जत्रा संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं आज भाविकांनी इथं मोठ्या संख्येने गर्दी केलेली आहे. ही आजूबाजूला तुम्ही दुकानं पाहू शकता. या मंदिरामध्ये तालुक्यातून भाविक येत असतात. परत संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, बेळगाव, कर्नाटक या राज्यातून देखील बरेचसे भाविक या मंदिरात येत असतात. आणि या ठिकाणी या माऊली देवस्थान असल्यामुळे या देवालयात प्रत्यक्षात येऊन भेटी देत असतात, ते आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी या माऊली देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित असतो. आजच्या या यात्रेचं निमित्त आपल्याला आम्ही उत्तमरित्या या यात्रेची पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरामॅन रोहित दुबजाळेसह चेतन शेरेगार, चंदगड LIVE NEWS, Chandgad.